नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता तुम्हाला माहितीच आहे की उद्या श्री लक्ष्मी पंचमी किंवा श्री पंचमी असंही म्हटलं जातं, ती तिथी उद्या आहे. आणि लक्ष्मी पंचमीला हे नाव कसे पडले, त्याची काय कथा आहे हे तुम्हाला आपल्या चॅनलवर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर काय सेवा, मंत्र, स्तोत्र करायचे आहे तेही मी सगळं सांगितलेलं आहे. तर बघा, आपण आता लास्ट व्हिडिओमध्ये माता लक्ष्मीची पूजा कशी करायची, काय सेवा करायची, काय स्तोत्र म्हणायचे हे आपण बघितलेलं आहे. तर ज्या लोकांना देवघरात पिवळ्या कवड्यांची स्थापना करायची आहे किंवा अजून कोणी केली नसेल तर त्यांनी उद्या श्री लक्ष्मी पंचमीला कवड्या सिद्ध करून स्थापना करावी. तर ती कशी करावी ते आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक पोटलीचा उपायसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली म्हणजे कवडी हे सागरातून निघालेली असल्यामुळे ही रत्नसमान मानली जाते. तर कवडीला एवढं महत्त्व का आणि कारण काय आहे ते आपण पहिली जाणून घेऊया. तर बघा, ही कवडी सागरातून निघालेली म्हणून हे तर आहेच, पण एक छोटी आणि खूप मस्त कथासुद्धा आहे, ती मी थोडक्यात तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला कळेल की कवडीला का महत्त्व आहे. तर बघा, शिवपार्वती सारीपाट खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले आणि त्यांनी माता लक्ष्मीला विचारले की तुमच्या हातात जी कवडी आहे माता लक्ष्मी, तुम्हाला ही प्रिय का आहे, ज्याच्यामुळे महादेव सारीपाट हरत आहेत. तर महादेवांनी नारदाच्या हातात एक कवडी दिली आणि बोलले, या कवडीच्या तुलनेत मावेल एवढं एवढं धन आणून देण्यास सांगितले. नारद मुनी कवडी घेऊन इंद्र देवतांच्याकडे गेले. तेथे कवडी तुलनेत धन मागताच इंद्रदेवांनी आणि चंद्रदेवांनी त्यांची थट्टा केली. कुबेरदेवांनी छोटा तराजू घेऊन एका पारड्यात कवडी आणि दुसऱ्या पारड्यात द्रव्य ठेवले, पण पारडे काही समतोल होईना. तराजू विशाल झाला आणि कुबेर भांडार खाली झाले. देवांनी मनोमन क्षमा मागून देवराज इंद्राने स्वतःचे मुकुट देखील पारड्यात टाकले, किंतु काही उपयोग झाला नाही. सगळे देव शिवशक्ती समीप आले आणि अपराध क्षमापान केले आणि त्यावेळेला कल्लोळ तीर्थाची निर्मिती झाली, तेव्हापासून कवडीचं हे अपार महत्त्व आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या 9:30च्या आत तुम्हाला कवड्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही 7 कवड्या घ्या, त्या व्यवस्थित अखंड आहे की नाही बघा. पिवळ्या कवड्या घ्या, शक्यतो पांढऱ्या घेऊ नका, पिवळ्या कवड्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तर तुम्हाला 7 कवड्या घ्यायच्या आहे. एक पहिली एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. 7 कवड्या घ्या, त्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल घाला. त्या गंगाजलाने किंवा त्या पाण्याने तुम्ही 5 खेपा कवड्यांच्यावर पाणी घाला. त्या कवड्या छान तुम्ही पहिली स्वच्छ करून धुवून घ्या. साध्या पाण्याने घ्या किंवा त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही त्या छान पुसून घ्या आणि तामणातलं पाणी काढा, ते पाणी टाकून द्या आणि तामण परत स्वच्छ करून तुम्ही त्या कवड्या पुसून परत तुम्ही त्या तामणामध्ये ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला कच्च्या दुधाने, म्हणजे आपण जे निरसं दूध म्हणतो न तापवलेलं, तुम्हाला कच्च्या दुधाने त्यावरती अभिषेक करायचा आहे. बघा, आता अभिषेक करता करता तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर छान दुधाने अभिषेक केल्यानंतर परत थोडंसं पाणी घाला, त्या कवड्या स्वच्छ परत पुसून घ्या आणि तामणातलं जे अभिषेकाचं जे दूध आहे ते बाजूला काढून द्या आणि तामण परत स्वच्छ करून परत तिथं ठेवा. त्यानंतर तुम्हाला या कवड्या परत पुसून घेऊन स्वच्छ करून तुम्हाला परत त्या तामणात परत ठेवायच्या आहेत. आता तामणात या अभिषेक केलेल्या ज्या कवड्या आहेत त्या छान अशा ठेवा, त्यावरती हळद कुंकू घाला, इथे तुम्हाला थोडी फुलं घाला. इथे तुम्हाला 16 खेपा श्री सुक्ताचं पाठ करायचे आहेत. बघा, 15 खेपा नॉर्मल आणि नंतर 16 खेपेला पाठाला तुम्हाला फलश्रुतीत म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक छान प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत, त्यावर हळद कुंकू घालायचं आहे आणि तुम्हाला छान धूप दीप सगळं ओवाळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जी धूप स्टिक जी लावलेली आहे किंवा कप धूप पण चालेल, ही प्लेट तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि तुम्हाला मी आता इथं जसं दाखवलं आहे तसं तुम्हाला 16 खेपा कमलात्मक मंत्र, 16 खेपा विष्णू गायत्री मंत्र, 16 खेपा लक्ष्मी गायत्री मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे आणि 16 खेपा नवार्णव मंत्र हा तुम्हाला म्हणून तुम्ही कवड्यांची ही स्थापना करायची आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कवड्यांची स्थापना करू शकता. बघा, दररोज तुम्ही हळद कुंकू, धूप दीप, अगरबत्ती दाखवायला विसरू नका. मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवशीसुद्धा तुम्ही कवड्यांची स्थापना देवघरामध्ये करू शकता. दर पौर्णिमेला जसं आपण अन्नपूर्णा मातेचे तांदूळ बदलतो तसंच तुम्हाला कवड्यांच्या खाली जे तांदूळ घातलेले आहेत ते सुद्धा आपल्याला बदलायचे आहेत.
तर बघा, बरीच लोकं प्लेटमध्ये पिवळं कापड किंवा पिवळा कपडा ठेवून त्यावर तांदूळ ठेवून कवडी ठेवतात. सो तुम्ही असं केलं तरीही चालेल. माझ्याकडे आता नव्हता, सो मी तसंच ठेवलं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरी राहतो. माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाते आणि स्थिर राहते. त्यामुळे आता तुम्हाला कळलं असेल की माता लक्ष्मीला कुठल्या गोष्टी प्रिय आहेत आणि कवड्यांची काय कथा आहे आणि कवडी किती महत्त्वाची आहे आणि कवडीचं काय मोल आहे हे तुम्हाला आता कळलं असेल. तर त्यामुळे उद्याच्या पावन तिथीला तुम्ही कवड्यांची स्थापना नक्की करा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवा. विष्णू सहस्रनाम म्हणायला उद्या विसरू नका. काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.